नमस्कार, आज मी तुम्हाला माझ्यासोबत शॉपिंगला घेऊन जाणार आहे आणि ते म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त स्त्रियांचं फेवरेट असं मार्केट आहे आणि ते आपण आता बघणारच आहोत. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण फिरायला. तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे स्टोल. बाहेर निघताना आपण स्टोल आपला असू द्यायला पाहिजे. आता हा स्टोल आहे, जेव्हा मला बांधायचं असेल तेव्हा मी बांधेल, नसेल बांधायचं तर अशा पद्धतीने मी यासारखं वेअर करेल, म्हणजे हातात घेऊन कुठेही मिरवण्याची आपल्याला गरज नाही राहणार. आणि बाय the way, तुम्हाला याचा जर अजून व्हिडिओ पाहिला नसेल तुम्ही तर नक्की बघा. हे मी कसं बनवलं आहे, फक्त 100 रुपयामध्ये बनवलं आहे. तर ते सुद्धा मी कुठेतरी देईलच साईडला त्याची पण लिंक. जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की बघू शकता, बनवू शकता. फक्त 100 रुपयाचा स्टॉल आहे आणि मी अशा पद्धतीने त्याला बनवलं. तर चला आपण लगेच निघूया.
तर हा माझा लहान भाऊ आहे जो की आज ड्रायव्हर कम कॅमेरामन असणार आहे. तर चला आपण आता जाऊया. हा झेंडा कुठला आहे ते मला कमेंट करा, जे कोणी पिंपरी चिंचवडमध्ये राहत असेल त्यांना माहितीच असेल. आणि अशी हिरवळ आणि अशा छान छान गोष्टी फक्त Pune तच असू शकतं असं मला वाटतं. तर हा आहे शनिवार वाडा, Pune तल्या सगळ्याच लोकांना माहिती असेल असं मला तरी वाटतं. आणि हा आहे लाल महल. तर शनिवार वाडा आणि लाल महल खूप जवळजवळ आहे आणि तिथेच Tulsi baug आहे. तर आपण तुळशीबागेमध्ये आज शॉपिंगला जाणार आहे. तर आपण तांबडी जोगेश्वरी या साईडनं आपण शॉपिंगला आज सुरुवात करणार आहे. तर इथून समोर गेल्यावर तुम्हाला दगडूशेठ गणपतीचं दर्शन होतं आणि आपण आता या साईडला जाणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप छान छान म्हणजे चष्मे बनवून मिळतात, ऑप्टिकल्स आहे. आणि इथेच समोर एक स्टॉल लागतो जो की हेअर बेल्ट आणि खूप छान छान स्क्रंचीज वगैरे मिळतात आणि खूप स्वस्त असतात इथे. तर ह्या स्क्रंचीज जर तुम्ही बघितल्या तर 50ला 3 आहे आणि जर मोठ्या घ्यायच्या असल्या थोड्याशा तर 100ला 3 आहे. म्हणजे किती रिझनेबल रेटमध्ये या सगळ्या गोष्टी इथे मिळतात. आणि हे सगळे हेअर बेल्टसुद्धा फक्त 50 रुपयाला होते तिथं. स्टार्टिंग म्हणजे 20 रुपयापासून स्टार्टिंग होती आणि 50 रुपयापर्यंत हे सगळे हेअर बेल्ट होते. खूप छान छान हेअर बेल्ट होते. जर तुम्हाला लहान मुलगी असेल तर तुम्ही नक्की इथं शॉपिंग करू शकता. आणि आता समोर गेल्यानंतर मी इथं तुम्हाला सुप्रीमचं सँडविच दाखवते, जे की मला खूप आवडतं आणि खूप गर्दीसुद्धा असते इथं गेल्यावर. अर्धा अर्धा तास आपल्याला वेटिंग करायला लागते तेव्हा कुठं आपली ऑर्डर मिळते. तर अशा समोर गेल्यानंतर असे प्रकारचे स्टॉल असतात छोटे छोटे, जिथे की 300 350पासून. आता ही जी कुर्ती बघताय चिकनकारी, ही फक्त 350ला होती आणि यामध्ये इनरवेअरसुद्धा होती. तर खूप छान छान स्टॉल असे इथे इथूनच स्टार्ट होतात आता. आणि इथे एक शॉप आहे जे की लहान मुलांचे खूप छान छान असे इथनिक वेअरमधले फ्रॉक म्हणा किंवा मग परकर पोलकं या सगळ्या गोष्टी इथं मिळतात. 200 ते 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे खूप छोट्या बाळांचं आणि 350, 400, 450पर्यंत आहे. तर खूप छान छान या गोष्टी इथं मिळतात तुळशीबागेमध्ये. आणि ज्वेलरी, तर ज्वेलरीसाठी मला तरी वाटतं तुळशीबाग जर कशासाठी फेमस असेल तर ते फक्त ज्वेलरीसाठी आहे.
आणि इथून समोर तुम्ही गेले तर ही पूर्ण लाईन लहान बाळांच्या शॉपिंगसाठी आहे. आता हा फ्रॉक जो बघताय तो 750ला ते म्हटले, पण 450ला फिक्स म्हणजे देणार असं ते म्हटलेले. म्हणजे 450 बार्गेनिंग केलं, ज्यांच्याकडे बार्गेनिंग स्किल असेल तर ते खूप छान प्रकारे शॉपिंग करू शकता इथे. तर बार्गेनिंग केल्यानंतर आपल्याला खूप छान रेटमध्ये इथं सगळ्या गोष्टी मिळू शकतात. तर समोर गेल्यानंतर मी स्ट्रेट समोर गेलं तर तुळशीबागेमध्ये आपण एंटर करतो, पण मी लेफ्टला जाणार आहे आणि तुम्हाला मुलचंद दाखवणार आहे. तर हे मुलचंद मिलचं पूर्ण शॉपिंगचं पूर्ण दुकान, मोठंच्या मोठं दुकान आहे, जे की खूप मोठं आहे आणि खूप रिझनेबल साड्या इथं मिळतात. हा पूर्ण चौकच मुलचंद मिलच्या म्हणजे नावाने असं ओळखला जातो. इथून खाली गेल्यावर परत तुम्हाला दगडूशेठचं दर्शन होतं. आता आपण जाऊया आता तुळशीबागेत. हे जे तुम्हाला दिसत आहे हे पूर्ण गळ्यातले वगैरे इयरिंग्स ते फक्त 100 रुपयाला होते गळ्यातले आणि इयरिंग्स 30 रुपयाला स्टार्ट होतात. तर ही पॅन्ट मी बघितलेली जी की मला 200 रुपयाला मिळाली आणि मी घेतलीसुद्धा. फक्त एवढंच करायचं, जे कोणते कपडे तुम्ही इथून घेणार आहे ते पूर्ण चेक करून घ्यायचे. चला आपण आता तुळशीबागेत जाऊया. खूप छान छान गोष्टी तुळशीबागेत यावेळेस तर मी पाहिल्या. प्रत्येक वेळेस जेव्हा केव्हा आपण येतो तेव्हा प्रत्येक वेळेस नवीन गोष्टी दिसत असतात इथे. तर हे जे ब्लाउजेस आहे हे सुद्धा 250ला एक, 250ला 1 एक होतं आणि 500ला 2 असे ब्लाऊज होते हे. तर ह्याचा फिक्स रेट होता, यात कोणत्याही प्रकारची बार्गेनिंग करणार नव्हते ते. तर छान होतं सगळ्या गोष्टी. आणि इथून आतमध्ये गेल्यावर तुळशीबाग होता. इथून स्ट्रेट खाली जर गेले तर दगडूशेठ आणि त्याच्या अपोजिट साईडला जर तुम्ही गेले तर इकडं मंडई होती. तुम्ही बघू शकता मंडई, महात्मा फुले मंडई जी आहे ती होती. आणि आता आपण जाणार आहोत तुळशीबागेमध्ये. तर मी संडेला गेलेली त्यामुळं खूप गर्दी होती. तर तुळशीबागेमध्ये मोस्ट ऑफ the आता मला असं वाटतं की खूप छान छान असे टिफिन आणि वॉटर बॉटल खूप सुंदर सुंदर आले आहेत. तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करू शकता जर तुमचं बाळ जर जात असेल स्कूलमध्ये तर. आणि ज्वेलरी तर एक नंबर असते, प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन ज्वेलरी मिळत असते आपल्याला आणि खूप छान छान ज्वेलरी आणि फक्त 100 रुपयापासून स्टार्टिंग ही ज्वेलरी. तर ही जे बघताय मोत्याची ती फक्त 150ला होती आणि हे टॉपसुद्धा फक्त 150 150, काही 200ला होते, काही 300मध्ये 2 होते, अशा प्रकारचे टॉपसुद्धा होते. तुळशीबागेत गेल्यानंतर एकदा तुम्ही एंटर केलं तर सगळ्या गोष्टी इथं मिळतात असं मला वाटतं. एकदा नक्की तुम्ही व्हिजिट करा जर तुम्ही गेलेले नसेल तर. या माळा ज्या बघता ह्यासुद्धा फक्त 200ला 2 होत्या. हे जे गळ्यातलं मी आत्ता जे बघितलं ते सुद्धा 100 रुपयाला होतं, काही 200ला होते. मीन्स व्हरायटी वेगवेगळी जशी डिझाईन असणार त्या पद्धतीने रेट होते, पण रिझनेबल होते. एकदा तुळशीबागेत गेल्यानंतर जर तुम्ही एंटर केलं तर सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसणार, कोणतीही गोष्ट कुठे हे सांगायची गरजसुद्धा नाही पडणार. तर खूप छान छान गोष्टी इथं होत्या सगळ्या. तरी मला तरी खूप काय आवडलं, पण मी जास्त शॉपिंग नाही केलं. मी फक्त असंच गणपतीचं दर्शन घ्यायला गेले तर तिथं जास्त व्हिडिओ नाही काढू देत म्हणून मग मी तिथला व्हिडिओ नाही काढला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की खूप छान छान छोट्या छोट्या गोष्टी ठेवलेल्या होत्या लहान बाळांसाठी खेळण्याच्या.
खूप सुंदर सुंदर वस्तू आणि खूप अँटिक पीसेससुद्धा आपल्याला तुळशीबागेत बघायला मिळतात. तर या सगळ्या गाड्या बघू शकता तुम्ही, ही छोटीशी ट्रॉली बघू शकता. खूप छान छान आणि खूप अशा छोट्या छोट्या क्यूट क्यूट गोष्टी आहेत इथं. तर हे इयरिंगसुद्धा मी यातलं एक इयरिंग घेतले सुद्धा मी नेक्स्ट दाखवेल तुम्हाला. खूप छान आणि फक्त 40 रुपयाला हे इयरिंग्स होते. आता इथून आत गेल्यानंतर आपल्याला खूप छान असं मंदिर भेटणार आहे. खूप जुनं असं मंदिर आहे. तर जाताना तुम्ही बघू शकता खूप छान छान गोष्टी इथं मिळतात, जसं की गौरीसुद्धा इथं मिळतात. तुळशीबागेत जर तुम्हाला कुठं गौरी पाहायची असेल तर ह्या बघा इथे गौरी मिळतात. आता कोणी गौरी म्हणतं, कोणी महालक्ष्मी असं सुद्धा म्हणतं, तर आहे इथं महालक्ष्मीसुद्धा. तर छान छान आहे इथं. आणि समोर गेल्यानंतर मला एक खूप क्यूट अशी गोष्ट मिळाली, ती म्हणजे जातं. तर बऱ्याच जणांना माहिती नसेल, कोणाला माहिती पण असेल, तर हे एवढं छान क्यूटसं जातं होतं, छोटंसं 50 रुपयाला होतं फक्त. इथे आतमध्ये बघा तुम्ही किती छान छान दगडाच्या वस्तू आहे. तर खूप सुंदर सुंदर गोष्टी तुळशीबागेत मिळतात. तर आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर एवढ्या गर्दीच्या ठिकाणामध्ये जर कोणतं शांततेचं ठिकाण असेल तुळशीबागेत तर हे आहे राम मंदिर. खूप छान आणि खूप शांत इथं वाटत असतं. खूप सुंदर असं मंदिर आहे, पूर्ण लाकडाचं बनवलेलं आहे आणि खूप जुनं आहे हे मंदिर. तर एकदा नक्की तुम्ही इथं जा. आणि इथेच आसपास तुम्ही बघू शकता हे छोटंसं मायक्रोवेव्ह, जर तुम्हाला काही गरम करायचं असेल तर नक्की येऊ शकता तुमच्या बाळासाठी. खूप छान छान छोटं छोटं खेळण्या इथं ठेवलेलं आहे आणि रिझनेबल आहे, खूप जास्त महाग पण नाही. आणि इथेच आसपास खूप छान छान शॉपिंगसाठी दुकान आहेत, जे की देवासाठी म्हणा किंवा कोणत्याही शो वस्तू छोट्या छोट्या, तर इथं आहे सगळ्या. आणि बाहेर निघाल्यानंतर लगेच मग कॉस्मेटिक्स वगैरे, पण मी असं सजेस्ट करेन की इथून कॉस्मेटिक घेऊ नका. आणि ह्या सगळ्या हेअर ॲक्सेसरीज तिथं होत्या. यावेळेस वटसावित्री पौर्णिमेमुळे खूप छान छान अशा वस्तू तिथं होत्या विकायलासुद्धा. ही जी पर्स तुम्ही बघताय ऑनलाईन खूप फेमस आहे, खूपच ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. ती फक्त 150ला होती. आणि तिथे आतमध्येच गणपतीसुद्धा आहे, जो की मानाचा गणपती आहे. आणि इथं म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर आता थोडं समोर आल्यानंतर सगळे कपड्याचे शॉप्स होते. कपडे पण छान होते इथं. आणि हे बघा इथं मेहंदीसाठी किंवा मग हळदीसाठी ज्या ज्वेलरी आपण वेअर करतो त्या होत्या, ज्या की फक्त 30 ते 40 रुपयापासून स्टार्टिंग होती, तर मग 1200 1250पर्यंत होत्या त्या, जशा घेईल आपण तशा पद्धतीच्या. इथं मंगळसूत्राचं खूप छान छान कलेक्शन आहे. जर कोणाला लॉंग म्हणा किंवा शॉर्ट मंगळसूत्र पाहिजे असेल, इमिटेशन ज्वेलरी, तर नक्की इथं एकदा व्हिजिट करू शकता तुम्ही. टॉपसुद्धा खूप छान छान होते, जे की काही 500ला 2 होते, काही 300ला 2 होते. पण टॉप वगैरे मी इथून कधीच नाही बाय केले आणि मला आवडत पण नाही तिथले जास्त.
तर तुम्ही बघू शकता, मी जसं की मी पहिलेच म्हटलं की इथं खूप छान छान असे टिफिन बॉक्सेस आणि वॉटर बॉटल खूप आलेले आहेत. तर तुम्ही नक्की बघू शकता एकदा, कारण की जस्ट स्कूल चालू झालं आहे आणि मी आत्ताच गेली, त्यामुळं खूप जास्त स्टॉक हाच मला वाटलेला तिथं. आणि इथं गेल्यानंतर तुम्ही इथं ज्वेलरीसुद्धा मिळेल, कपडेसुद्धा मिळेल तुम्हाला आणि इथे छान छान भांडेसुद्धा खूप सुंदर सुंदर मिळतात. टॉप, टी शर्ट जसं की 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि 250, 150पर्यंत टॉप होते इथं. अजूनसुद्धा होते. हा टॉप जो मी म्हणजे लावून बघितला तो 250ला होता. मला छान वाटला, पण थोडासा पातळ वाटला त्याचं मटेरियल, म्हणून मग मी नाही बाय केलं. तर खूप छान छान आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की बघू शकता. जसं की मी म्हटलं की छान छान वॉटर बॉटल होत्या, तुम्ही बघू शकता एका बसच्या शेपची ही वॉटर बॉटल होती आणि खूप छान आणि क्यूट अशी वाटत होती. तर फक्त 400 रुपयाला होती. आणि इथं समोर आल्यानंतर तुम्हाला बाळांसाठी सारं काही म्हणजे खूप छान छान असे दुकानं आहे इथं. एकदा गेल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी मिळत जातात. या पर्स फक्त 200 रुपयाला होत्या. बॅगसुद्धा खूप छान छान मिळतात तिथे. तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. मी तरी तुम्हाला सजेस्ट करेल की तुळशीबागेत एकदा नक्की व्हिजिट करा, जे कोणी Pune त राहत असेल त्यांनी. आणि जे कोणी बाहेरचं असेल तर त्यांनीसुद्धा Pune त आल्यानंतर तुळशीबाग बघितल्याशिवाय जाऊच नका. इथं वेस्टर्न वेअरसुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता किती छान छान वेस्टर्न वेअर इथे मिळतात. तर हे सुद्धा फक्त 600 रुपयाला होत्या. जसे की मगाशी म्हटलं मी, ही पर्स फक्त 200 रुपयाला होती आणि तुम्ही बघू शकता याची कलर क्वालिटी पण खूप छान होती आणि डिझाईन तर खूप युनिकच आहे. आता खूप ट्रेंडिंगसुद्धा आहे या पर्स. तर छान आहे सगळ्या गोष्टी. तरी तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला दुसरे कोणते व्हिडिओ बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता, जेणेकरून मग त्या मार्केटचा किंवा त्या शॉपचा पर्टिक्युलर व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईन. तर तुळशीबागेत गेल्यानंतर खूप काही मिळतं, म्हणजे मी एका व्हिडिओत तर ते तुळशीबागेत घेणं म्हणजे शक्यच नाही आहे. अजूनसुद्धा बऱ्याच गोष्टी त्या मी तुम्हाला दाखवल्या आणि त्या पण दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर कोल्हापुरी चप्पल म्हणा किंवा लहान बाळांसाठी शूज, चप्पल खूप छान छान आहे तुळशीबागेत. या सगळ्या गोष्टीसुद्धा मिळतात. अजूनसुद्धा बरेचसे जर तुम्हाला वाटत असेल खायचे स्पॉटसुद्धा मी सांगावं तर ते सुद्धा मला कमेंट करू शकता तुम्ही, मी ते सुद्धा तुमच्यासाठी घेऊन येईन नक्कीच. तर हे सुप्रीमचं सँडविच मी खाती आता. Thank you video तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.